हेदवी मंदिरापासून थोडंसंच अलीकडे एक राईट टर्न आहे. डावीकडे गेलं आपण वेळणेश्वरकडनं ज्यावेळेला येतो त्यावेळेला हेदवीच्या रस्त्याला आपण लागलो की एक असा टर्न येतो की डाव्या हाताला गेलं की श्री हेदवी मंदिर आणि तिथनं एक छोटासा गल्ली आतमध्ये जाते. ती गल्ली इथे बामणघळापाशी येते. हा आजूबाजूचा परिसर, मागे समुद्र आहे. टोपी घातली आहे कंपल्सरी, कारण ऊन खूप आहे. काल आपण बघितलं, आपण करंजेश्वरी देवीवरनं वरती किल्ला बघायला गेलो, खूप ऊन होतं, घामाघूम झालो होतो. तसं इथे नको व्हायला म्हणून आता टोपी घातली आहे. आणि हा मागे समुद्र आणि आपल्याला इथे जायचं आहे. आता आपले जे चालक आहेत त्यांना विचारतो जायचा रस्ता कसा आहे, सोपा आहे ना, जाऊ शकतो ना, वर खाली खडकावरनं जायचं आहे, बघूया त्यांना विचारतो काय सांगतात बघू, त्याप्रमाणे आपण ठरवू आणि मग पुढे जाऊया. तुषार, जायला अवघड नाही ना बाबा, तिकडे जाऊ शकतो ना आम्ही?
नाही नाही,
नाही नाही नाही, चालत आहे व्यवस्थित.
कुठून जायचं आहे? समोर नाही इकडनं?
सरळ या मंदिर.
इथे मंदिर जे दिसतंय, मंदिराच्या बाजूने रोड गेलेला आहे.
हां, रोड गेला,
तो रोड सरळ तिकडे जातो.
तो जातो सरळ रोड का तिकडे.
हा,
आणि जास्त हे नाही ना असा
पाणी थोडं आता काय माहिती आहे का, पाणी कमी असल्यामुळं थोडं पाणी वरती उडणार नाही.
कमी उडेल का पाणी?
हा, तर जर भरती असती तर जास्त उडालं असतं.
भरतीच्या वेळेला वगैरे पाणी ज्या वेळेला असतं तेव्हा पाणी, हा
ओहोटी आहे का आता?
हा,
त्या वेळेला ते वरती उडतं पाणी.
मग जाऊ का नको आता? उडेल, बघाल,
नाही जाऊन ये, खूप छान आहे, बघण्यासारखं आहे.
हा बघा, दिसेल तुमच्या याच्यावरती.
बघणार काय ना की त्या तिथे समोर तिथे जायचं आपल्याला, तिथे जायचं.
हा हा, तिथे समोर.
हे बामणगडाची सुरुवातीलाच हे इथे कसे सगळे कातळ आहेत बघा. आपण नुसतं ऐकतो समुद्रकिनारी कातळ आणि डोंगर असतो, तसा हा छोटासा डोंगर आणि हे समोर इकडे बामणघळीकडे जायचा रस्ता आणि या इथे उजव्या हाताला असा पूर्णच्या पूर्ण वरती डोंगर आहे असा. ही लाट बघा इथल्या इथे तयार होते आणि इथल्या इथेच विसर्जित होते. मगाशी एक जोराची लाट आली, त्याचा आवाज खूपच जोरात आला म्हणून परत आपला कॅमेरा चालू केला. सगळा हा कातळ आहे, हे बघा, हे बघा आवाज आला. तिथपासून ते इथपर्यंत सगळा डोंगर आहे. आणि हेदवीचं मंदिर आपल्याला माहिती आहे, ते सुद्धा डोंगरावरतीच आहे. आपण इकडनं आलो आणि या साईडला पण हा इथे वरती डोंगर आहे. आता इकडनं चालत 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 असं इकडे पुढे जाऊया. हो, तुम्ही जात राहा हळूहळू, आम्ही येतो.
बामणघळीकडे जायला हा असा रस्ता सुंदर केलेला, पण हे सुंदर रस्त्याचं सुख फक्त त्यासमोर ही जी मंदिर आहे त्या मंदिरापर्यंत ते सुख आहे. त्याच्यानंतर मात्र आपल्याला आपला मार्ग या कातळातनं वाट काढत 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 जायचं आहे. बघूया चला. थोडं इथं पाणी आलं आहे, म्हणजे भरतीचं समुद्राचं पाणी इथपर्यंत भरती ज्या वेळेला अगदी आपल्या काय म्हणतात त्याला पीकवरती परमोच्च क्षणाला असते त्यावेळेला इथे हे पाणी आलेलं समुद्रातलं. खरं सांगायचं तर बामणघळ बघायची इच्छा बाकीच्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलेली, माझी खूप दिवसांची इच्छा होती की आपण बामणघळ बघायला जाऊया म्हणून, आणि ती इच्छा <laughs> आज पूर्ण होती आणि माझ्याबरोबर आपल्या सगळ्या दर्शकांची पण. चला, इथं गेट आहे, सुस्वागतमचा बोर्ड आहे, सुस्वागतमचा बोर्ड दाखवतो. पुढे मंदिर आहे, मंदिरात आपण दर्शन करू आणि पुढे बामणघळीकडे जाऊया. चला, हा मंदिराचा सुंदर परिसर. इथे हे नैसर्गिक पाणी येते वरनं कुठनं तरी. इथे आपल्याला हातपाय तोंड धुवायला फ्रेश व्हायचं असेल धुवू शकतो. आणि हे मंदिर आहे श्री उमा महेश्वर देवस्थान हेदवी असं लिहिलेलं आहे. चला चपला काढू आणि आत जाऊया, बघूया. सुंदर मंदिर आहे उमा महेश्वर. महेश्वर म्हणजे शंकरांचं असतं देऊळ. नंदी महाराज इथे विराजमान झालेले आणि समोर मंदिर. आतमध्ये अंधार आहे, त्याच्यामुळे पिंडी आपल्याला किती दिसेल सांगता येत नाही, पण दाखवायचा प्रयत्न करतो. ही बघा ही पिंडी आतमध्ये सुंदर आहे. हे उमा महेश्वर मंदिराच्या बाजूबाजूनीच असा पुढे जायचा रस्ता आहे बामणघळीकडे. समुद्र किती बघू आणि किती नाही असं होतं. समुद्राचा आवाज, समुद्राची जी गाज म्हणतात त्याचा लाट जरी वाहत नसेल, येत नसेल तरी बारीक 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 आवाज येत राहतो. आणि लाट मात्र ज्या वेळेला येते त्यावेळेला मात्र धडाम करून जोरात या कातळांवरती, त्या तिथल्या किनाऱ्यावरती आपटते. चला पुढे जाऊया. अशा पायऱ्या केल्या छोट्याशा इथे जायला.
आणि आता आपला कातळावरचा प्रवास सुरू. तर पाणी बघत बघत जायचं बरं का आपल्याला, कुठे पाणी आहे कुठे नाही. खड्ड्यातनं कातळावरनं काही काही ठिकाणी थोडं शेवाळा पण असेल, त्याच्यावरनं पाय घसरू शकेल, तो पण लक्षात द्या तिथे. चला, तर मध्ये वरखाली वरखाली आहे, तिथनं थोडं झूम करून दाखवतो आणि डायरेक्ट तुम्हाला आता पुढे तिथे त्या स्पॉट क्रॉस करून बामणघळीपाशी पोहोचलो की मग तुम्हाला जॉईन करतो. मध्ये एका दोन ठिकाणी थांबतो आणि दाखवतो सुद्धा, पण चला थोडं पुढे जाऊया. त्यातल्या त्यात इकडे हा प्लेन रस्ता आहे, त्याच्यामुळे इथे शूटिंग करता येते. आता कातळावरनं चाललो आहे, सगळा कातळ आहे इथे आणि पुढे वरखाली आहे, दाखवतो बघा कसं वरखाली येते. बघा असं वरखाली वरखाली. कातळाला कातळ का म्हणतात इथे आल्यावरती समजतं. काळा तळ म्हणजे एखाद्या वेळेला कातळ असं असू शकेल, दगडी तळ, कठीण तळ, कातळ, सगळे दगडच आहेत खडक समुद्रातले. आपण नेहमी बीच बघतो त्यावेळेला आपल्याला जाणवतं माती वाळू असते, पण हा कातळाचा बीच. आणि हे बघा हे शिंपले, हे इथे कसे सुकलेत सगळे. याच्यावरती आपण कोरल बघतो तसे हे शिंपले आहेत सगळे खडकावरती चिकटलेले. चला आपल्याला समोर जायचं तिकडे. काही लोक आपल्या आधी पण इथं आलेले दिसत आहेत ऑलरेडी, थोडी गर्दी आहे, असं वर खाली वर खाली आहे, पण चालायला सोपं आहे. आत्तापर्यंत आपण तिथनं मागणं इथपर्यंत आलो, एक 2-3 मिनटंच फक्त चाललो असू आणि ओव्हरऑल एक 5-10 मिनिटाचाच रस्ता आहे, जास्त लांब नाही आहे. तर सांगितलं इथे जरा थोडंसं अवघड आहे वर जायला, पण एकदा तिथे गेलं की मग काही प्रॉब्लेम नाही आणि हळूहळू करत जाऊया. चला, फक्त इथे आता करत नाही शूटिंग, उड्या उड्या मारून जावं लागतंय, त्याच्यामुळे इथे काही करत नाही. कॅमेरा फोन पडला, मी पडलो तरी पंचायत, त्यामुळे तिथं ज्या बायका येतात तिथं पुढे गेले की तुम्हाला जॉईन करतो. काय कसं वाटतंय चढायला, सोपं आहे का?
एकदम सोपं आहे.
हो बरं, वर खाली वर खाली.
बऱ्यापैकी स्टेप्स पण झाल्यात त्याच्यामुळे. तर तितकं अवघड नाही.
आपटे बाई डायरेक्टर सावकाश.
येस, आणि मला वाटलं तर तेवढं अवघड नाहीये. मला येईपर्यंत जरा वाटत होतं.
काय घळीबद्दल काय फार अशी काय माहिती अवेलेबल नाही आहे.
घळीबद्दल सांगतोय, थांब एक मिनटं.
हा, ट्रिप अप्स आमचा, आम्ही ऑर्गनाईज करतो trips and travel agency आमची.
ट्रिप अप्स, ट्रिप ups तुमचा ग्रुप आहे का? माझा travels, माझा पण ट्रॅव्हलचा चॅनल आहे यूट्यूबचा, Travel with Charu.
हा, अरे वा, मग तुम्ही आमची प्लीज मार्केटिंग करा.
आणि तुम्ही आपण सगळं सांगायला तयार झाला म्हणून मी थांबलो लगेच.
अच्छा, आम्ही फक्त आता लोकांना आले तर त्यांना माहिती असायला हवी त्याची.
सांगा सांगा, माहिती सांग. हो हो,
तर ही घळ समुद्राच्या लाटांनी कातळाला भेग पडून खूप वर्षापासून ती छोटी छोटी भेग होत होत ती संपूर्ण मोठं ते कातळ त्याने चिरलेलं आहे.
तयार झाले, मोठी झाली.
आणि वेल मासा जसा असतो तो श्वासोश्वास करतो, त्याच्या पाठीतनं जसं पाणी उफाळून बाहेर येतं तसं त्या तिथून त्या घळीतनं पाणी बाहेर येतं.
हां, पाणी वरती येतं, बरोबर. ओके.
ते बघण्यासारखं. आणि इथे एक सुंदर एक मंदिर आहे, ज्वालामुखीच्या खडका ह्याच्यापासून उद्रेकापासून ह्या कातळाची निर्मिती झाली आहे.
हम्म हम्म.
तुम्ही जर पाहिलं तर सगळे ज्वालामुखी लावा जसं थंड होतो तसं तसं तिथे आपल्याला त्याचा दिसतो की इथे लावा थंड झालेला आहे, कातळ झालेलं त्याचं.
कातळ झालेला सगळा. हा कातळ झालेला
आणि पुढे आणखी एक छान छोटीशी गुफा आहे आणि तिथून सुंदर एक व्ह्यू दिसतो.
व्ह्यू दिसतो. किती लांब आहे इथनं आता?
एवढी ह्याच्या काय म्हणताय, इथे जवळ जवळ एकदम ऑलमोस्ट आपण आलेलो.
जवळच आहे. लांब किती जवळच आहे? या इथं समोरच आहे.
होय होय होय.
आणि हे सगळे ट्रिप अपचे सगळे ते
हे ट्रिपअपचे आमचे मेंबर,
मेंबर्स.
सगळे सगळे मेंबर्स. व्हेरी गुड.
कुटुंब कुटुंब आमचं.
कुटुंब कुटुंब कुटुंब, व्हेरी गुड. ट्रॅव्हल विथ चारूच्या कुटुंबात तुमचं आता स्वागत आहे.
आणि तुमचं ट्रिपअपच्या कुटुंबात स्वागत आहे.
<laughs> Yes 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 yes. Hi hi hi.
तर मला एक म्हणाले, ट्रॅव्हल विथ चारूच्या सगळ्या दर्शकांनी आमच्यासोबत प्रवास केला तर खूप छान वाटेल.
तुमचं नाव सांगा आणि नंबर सांग, म्हणजे मी का नंतर खाली डिस्क्रिप्शनला पण टाकेन.
आणि ट्रॅव्हल नाव आणि नंबर, हा इंस्टाग्राम आयडी हे आहे ट्रिपअप, जर तुम्ही सर्च केलं तर इंस्टाग्राम आयडी मिळेल, त्यावरतीच तुम्हाला व्हॉट्सअप लिंक मिळेल किंवा ट्रिपअपच्या इंस्टाग्रामवरती डीएम केलं तरी पण तुम्हाला सगळे डिटेल्स प्रोव्हाइड केले जातील.
ट्रिप अप तरी पण होईल. कुठे कुठे ट्रिप करता आणि महाराष्ट्रात
ठीक आहे. आता आम्ही महाराष्ट्रामधला बऱ्याच कोकण मोस्टली आमचं फेमस हे आहे आणि परत ट्रेक्स करतो आम्ही, बॅकपॅकिंग ट्रेक्स आणि सोलो ट्रेक वगैरे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही हेल्प करतो, लोकांना प्रवास करायला मदत करतो.
सगळं हेल्प करता आणि तुम्ही ऑर्गनाईज पण करता. Very good very good very good.
Young लोकांनी, अगदी वयाची काही अट नाही, सगळ्या वयातल्या लोकांनी यावं आणि एन्जॉय करावं.
Young लोकांना,
ट्रिपअप त्यांची सगळी काळजी घेईल.
आमच्यासारख्या एजमधल्या लोकांना, यांनी सांगितलं यंग लोकांना, आम्हाला आम्ही आता केदारनाथला जाऊन आलो, 22 किलोमीटर चढून आलोय केदारनाथ.
सगळ्या नाही नाही, तुम्हीच यंग आहात, तुम्हीच यंग आहात. तुम्ही तुम्हाला त्यांनी उद्देशून म्हटलं, तुमच्यासारखी लोक यंग.
चालेल चालेल. येस येस, सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
नक्की नक्की.
थोडंसं पुढे आलो आणि समोर बोटीनी लक्ष वेधून घेतलं. छोटीशी बोट, छोटीसं गलबत या अथांग समुद्रामध्ये स्वतःचा मार्ग सगळ्या अडचणींवर लाटांवर मात करत ही बोट चालली बघा इकडनं सुंदर. चला आता आपल्याला या बाजूला जायचंय, इकडनं पुढे जाऊया तिकडे, या बाजूला जायचंय. मगाशी आपण बामणघळाची स्टोरी ऐकली की पाण्याने कापत कापत ही मध्ये गॅप कशी निर्माण झाली आहे आणि इथनं पाणी येतं आणि इथनं वरती उडतं. आता ओहोटी आहे त्याच्यामुळे पाणी कमी आहे, तरी आपण इथे खाली जाऊन बघूया पाणी कसं आणि किती वरती येतं ते.
तिकडे मस्त व्हिडिओ आहे.
हो, आजा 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 आजा. तिथपासून तर इथपर्यंत समुद्राच्या पाण्याने कापत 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 खडक कापत, पाण्यामध्ये किती ताकद असते, पाण्यातली ताकद आता आता लोकांना कळायला लागली. लेझर कटिंग मशीन जशी असतात तसं पाण्याने आता आजकाल लोखंड पण कापतात, पण हे टेक्निक आपल्या इथे भारत देशामध्ये किती जुन्या काळापासून अवगत होतं बघा. हळूहळू का होईना पण तिथपासून ते इथपर्यंत या दोन्ही दगडांना, या कातळांना जो ज्वालामुखीमधनं निर्माण झालेला आहे त्याला कापत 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 इथपर्यंत आणला आहे. आणि नो डाऊट की अजून काही दिवसांनी हा मागे इथपर्यंत सुद्धा येऊ शकेल. हा सगळा डोंगर मागच्या बाजूला याला कापत कापत आहे बघा. आता पटकन आवाज आला होता पाण्याचा, पण जास्त उडाला नाही. मगाशी एकदा उडालं पाणी भरपूर घळीतनं वरती, त्या इथनं वरती 4 ते 5 फूट असं इथपर्यंत पाणी येतं वरती. आता थोडं थोडं पाणी येतं, ओहोटी आहे त्याच्यामुळे. 5 मिनटं झाली अजून मोबाईल आपला कॅमेरा चालूच आहे. कधी भरतीचं पाणी इकडे येतंय जोरात आतमध्ये आणि निदान एक तरी इथलं कारंज जे उडतं ते आपल्याला बघायला मिळतंय. पाण्याचा आवाज तर पोचतोच आहे तुमच्यापर्यंत, पण हे पाण्याचं जे नैसर्गिक कारंज आहे ते कधी एकदा वरपर्यंत येतंय बघूया आपण. किती वेळ लागला तरी एक का होईना आपण हा फवारा तुम्हाला दाखवणार आहोत.
या ये रे.
हा बघा छोटा पण आला बघा इकडे. ए देव, कसा काय आला तू? चालत चालत आला?
हे बघ. हो, आता येणार वरती हळूहळू तो कधीतरी, मध्येच कधीतरी येतो म्हणजे, नेहमी नाही येत.
बरं खाली उभा. हा
तुला असं म्हणायला लागेल त्याला, ये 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 ये.
A W I N Z A W X Y and Z.
White पाणी दिसलं? चला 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 चला
कुठे चला?
वरती चला, दुसऱ्या मंदिरात जायचं आहे आणि मग एका मोठ्या बोट मध्ये जायचंय.
2 मिनिटात येत आहे म्हणे. टायमर लागलाय.
तो यायला लागला चालू पाणी.
तिकडनं तिकडनं बाळा, तिकडनं नाही झाला, इकडनं.
इथलं पाणी सगळं आत गेलं ना आणि मग पाणी आलं ना तर माहिती आता आलं बाबा. इथलं पाणी तसं खाली जात नाही ना पूर्ण, आणि मग नवीन आलं की मग येतं ते. आ गया आ गया आ गया आ गया. चला, अशी ही इथली बामणघळ कशी वाटली तुम्हाला मला अवश्य सांगा. फोनवरलं मला आता काही दिसत नाही आहे, खारं मीठ मीठ सगळं वाळल्यामुळे फोनवरती आलंय. आता इथं आपण जाणार आहोत हेदवी श्री महागणपती इथल्या दर्शनाला. चला आता आपण मंदिरामध्ये गेलं की भेटू. मंदिर इथनं जवळच आहे, एक अर्धा किलोमीटर लांब असेल. मंदिरात गेलं की परत भेटूया. चला. देव देव हाय कर, देव हाय कर.
मिरचीची पावडर.
हे बघ इकडे, हे. हाय हाय.
मग काय करणार आपण?
काय करणार?
काय करणार?
आपण नाही, आपण त्याच्या डोळ्यात मिरची टाकणार.
आपण हाय केला हाय.
आले बापले. आणि मग
तो औ औ औ निघून
कोणाच्या डोळ्यात टाकणार?
ये इकडे चल.
काय कसं वाटलं बामणघळ?
मस्त.
कशी वाटली बामणघळ?
बामणघळ एकदम भारीच, खूपच छान.
महाजन साहेब, बामणघळ कशी वाटली?
फर्स्ट क्लास. जरा भरती असेल तर जास्ती मोठा फवारा उडतो.
जास्त अजून चांगलं. सेकंड ट्रिप आहे ना तुमची आता? Second trip.
हो, सेकंड ट्रिप आहे, सेकंड ट्रिप.
लाल होणार.
पटवर्धन, पटवर्धन,
एकदम मज्जा.
मस्त मज्जा आली आम्हाला. जेव्हा पण लाटा वरती येत होत्या, एकदम amazing experience. Thank you.
Mahajan,
Yes, अप्रतिमच, एकदम एकदम भारी वाटलंय.
हो एकदम भारी वाटलं ना मी तुला?
येस.
खूप मज्जा आली, एकदम परफेक्ट एक्सपिरियन्स. सगळे पाणी एकदम दोन डोंगरांच्या मधून उडतंय.
<laughs> छान वाटलं. चला, बामणघळीच्या इथे याचे हॉटेल अन्नपूर्णा म्हणून आहे. Proprietor Ninad Atmaram Garde, phone number आहे बघा. चहा, नाश्ता, शाकाहारी, मांसाहारी जेवणाची उत्तम सोय.
जेवण म्हणजे चिकन थाली, पापलेट थाली, कोळंबी थाली, बांगडा थाली, बोंबील थाली, व्हेजमध्ये व्हेज थाली मिळेल.
आणि काय काय चार्जेस आहेत व्हेजचे?
चार्जेस व्हेजचे हां, नाही, हां, फिशचे चेंज होत राहतात.
फिशचे तर काय तुमचे चेंज होत राहतील रेटप्रमाणे.
व्हेजचं काय सिंगल भाजी असेल तर 100 आणि डबल भाजी असेल तर 125, 130पर्यंत थाली असते.
125. आणि बाकी ह्याच्यात नाश्त्यामध्ये?
नाश्त्यामध्ये कांदा पोहे, शिरा, उपमा, वडापाव, बटाटा भजी, म्हणजे चहा, कॉफी आणि काय असेल त्याप्रमाणे.
भजी आणि चहा कॉफी आणि बाकी. बामणगळीला जर का तुम्ही आलात तर जाता जाता यांना सांगून जा, निनादजी म्हणून आहेत इथल्या हॉटेलचे मालक, त्यांना सांगा पुढे जा, बामणघळ एन्जॉय करा आणि इथे आल्यावरती तुम्हाला चहा, नाश्ता, जेवण काय हवं असेल, दुपारची वेळ असेल, सांगून गेला तर तुम्हाला लगेच मिळेल, न सांगता गेला तर थोडं थांबायला लागेल.
जाण्यापूर्वी ऑर्डर तात्काळ भेटेल. थोडा थांबावं लागेल आणि आम्ही फ्रेशच देतो, आम्ही असं बनवून ठेवत नाही काय.
तर यांच्या एकदम फ्रेश त्यांच्याकडे
एक एक जरी वडा प्लेट असेल तरी आम्ही बनवून देणार तुम्हाला.
आता आम्ही फक्त चहा, कॉफी आणि कोकमाचा सरबतच घेतलं आहे, पण तुम्ही येऊन इथे बाकी नाश्ता वगैरे किंवा जेवण हवं असेल तर तुम्ही इथे अवश्य करू शकता. Thank you.
Thank you.
चला जायचं फेरीबोटीतनं तवसाळवरनं आता गणपतीपुळ्याला. मगाशी बोट लागताना तिरकी लागली होती, आता पाण्याचा करंट बघा. कुचुकू चुकू चुकू आगीना गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी. तसं इकडे या पाण्याच्या रेषा काढत आपली बोट गणपतीपुळ्याच्या दिशेने चालली आहे.